पुंडलिक महाराज नाही आले अजून.
कोण म्हणतंय आले नाही? कुठलंही वादळ येऊ दे, कुठलंही वावधान येऊ दे, कितीही मोठं संकट येऊ दे, पण मी माझे शब्द कधीच विसरत नाही. मी ठरलेल्या वेळेवरती पोहोचणार म्हणजे पोहोचणारच. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. विठुराया, ही स्पर्धा जिंकण्याची ताकद आहे माझ्यात, पण तुझे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू. आजचा हा विजय म्हणजे तुझा नैवेद्य. या माऊली, बसून घ्या. या. मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. माझा आज विजय झाल्यानंतर बऱ्याच लोकांना त्रास होईल, पण त्याचा काही इलाज नाही माऊली. आणि ज्या कोणाला आनंद होईल त्यांनी विजयाचा उन्माद करू नका. माझा विजय हा शांतपणे स्वीकारावा असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो माऊली.
काय काय म्हणालात? हा, विजय उन्मत्त? कसला विजय? अहो विजय नाही तुमचा विनोद आहे. <laughs> याला ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतात. अजून मुकाबला पण नाही झाला आणि म्हणे विजय. आता बेडकानं किती पण पोट फुगवायचं म्हणलं तर काय होतं? काय होईल? <laughs> तुमचा मुकाबला माझ्या सुनेशी, दिग्रसकरांच्या सुनेशी, आदोक्षाच्या बायकोशी आहे, इंद्रायणीशी. तुम्ही तर तिच्या पासंगाला पण नाही पुरणार. बाल कीर्तनकार असताना तिनं तुमच्यासारख्या कित्येक कीर्तनकारांची पुरे वाट लावून टाकली होती. अहो लाखाच्या सुपाऱ्या नाकारल्या होत्या.
हा, नाकारल्या होत्या.
तेव्हा तुमचा मुकाबला सौ इंद्रायणी आदोक्ष दिग्रसकरशी आहे, आमच्या सुनेशी.
मोठ्या बाई.